श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर. आजचे बोधवचन. भगवंताच्या नामात राहिल्यावर त्याला आपलासा करून घ्यायला निराळे काही करण्याची जरुरी नसते. श्रीराम. श्री महाराज म्हणतात, जेथे जीव आहे तेथे भगवंत आहे. भगवंत हा जीवाच्या अंतर्यामी आहे. तो कधी जीवाला विसरत नाही, पण जीव भगवंताला विसरतो. श्री सद्गुरूकडून आलेले नाम म्हणजे हृदयातील भगवंतापासून आलेली परावाणीच होय. म्हणजे वैखरीने घेतलेले नाम हे मध्यमा आणि पश्यंती या वाणींना ओलांडून खोलवर अगदी परावाणीपर्यंत गेले पाहिजे. परावाणी ही स्फुरणरूप, पश्यंती ही ध्वनिरूप, मध्यमा ही अर्थरूप व वैखरी ही शब्दरूप आहे. वैखरीचे स्थान मुख, मध्यमाचे कंठ, पश्यंतीचे हृदय आणि परावाणीचे नाभी हे आहे. भगवंत हा परावाणीच्याही परता आहे. भगवंताच्या भेटीचे परावाणी प्रवेशद्वार आहे. म्हणजे वैखरीचे नाम खोलवर जाऊन थेट भगवंताकडे नेते. नामाने भगवंत आपलासा होतो असा नामदेवांचा अनुभव आहे. ते म्हणतात, परेहून परते घर तेथे राहू निरंतर. असे परेहून परते असलेल्या भगवंताच्या घरात निरंतर राहण्यासाठी आपण आधी भगवंताच्या नामात निरंतर राहायला पाहिजे. नाम हा रामाकडे नेणारा मार्ग आहे. तो मार्ग भगवंत प्राप्तीपर्यंत अखंड चालायला हवा. नाम घेण्यात कोणताही अडथळा येत नाही. निष्ठेने नाम घेतले, सद्गुरूवर श्रद्धा ठेवली तर प्रारब्धही नामाच्या शासनाखाली येते.
देहदुःखात सुद्धा नामात राहता येते. अगदी अंतकाळी सुद्धा मुखी नाम येण्यासाठी भगवंत मदत करतो असे गीता सांगते. नाम घेणे आणि नामात राहणे दोन्ही एकच नाहीत. नाम घेणारे खूप, पण नामात राहणारे थोडेच असतात. नामात राहतो त्याच्या अंतरी स्वतःचे विस्मरण आणि भगवंताचे स्मरण असते. श्वासाप्रमाणे नाम चालते. नामाशिवाय अन्य काही नाही अशी भावना असते. नाम म्हणजे माझा प्राण असे श्री महाराज म्हणत. त्याला नामात राहणे असे म्हणतात. श्री महाराजांकडे एक कानडी शिष्य होता. त्याच्या मुखी नाम आणि हातात माळ नित्य असे. त्याचा अंतकाळ महाराजांजवळच झाला. प्राण गेल्यानंतरही काही वेळ त्याचे ओठ आणि बोटे सारखी हालत होती. हा खरा नामाचा अभ्यास. नामाचे खरे महत्त्व समजले पाहिजे. namsmaran हाच धर्म, हेच कर्म आणि हीच उपासना. नामाचा अधिकार प्रत्येकाला आहे. ते सुलभ आहे, निरुपाधिक आहे. ते तुटत नाही, फुटत नाही, जळत नाही, चळत नाही, गळतही नाही की मळतही नाही. संतांनी हे अनुभवले आहे. आदिशंकरापासून नामाची गंगा अखंड वाहत आहे. गंगा आली अंगावरी, आळशी पाहून पळे दुरी, अशी आपली स्थिती. नामाशिवाय जगणं म्हणजे मरणच. एक परिचारिका गेली 37 वर्षे मुंबईच्या रुग्णालयात बेशुद्धावस्थेत मृतप्राय अवस्थेत आहे. तिची स्मृती लोपली आहे. ती जिवंत असून जिवंत नाही अशा अवस्थेत आहे. नामाची म्हणजे अंतर्यामी असणाऱ्या भगवंताची स्मृती ज्याला नाही तो जिवंत असूनही मृतच आहे. भगवंताच्या नामाने त्याची अखंड स्मृती राहते. म्हणून भगवंताच्या नामात राहिल्यावर त्याला आपलासा करून घ्यायला निराळे काही करण्याची जरुरी नसते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.